आपण पाहत आहात महाराष्ट्र वायरल न्यूज, सर्वसामान्य नागरिकांचा बुलंद आवाज. उमरखेड एस टी आगार येथे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून रिबीन कट करून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रमोदिनी किनाके मॅडम हे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून कैलास भगत सहाय्यक पोलीस निरीक्षक, पत्रकार सिद्धार्थ दिवेकर, डॉक्टर सचिन वानखेडे हे उपस्थित होते. यावेळी एपीआय कैलास भगत साहेब यांनी मार्गदर्शन केले.
अपघाती मृत्यूमध्ये सकाळी जाणारा धडधाकट व्यक्ती संध्याकाळी जर का तो इंजुर्ड किंवा त्याची बॉडी येत असेल तर यासाठी मोठी भयावह गोष्ट दुसरी कोणतीही. अरे जीवित सुरक्षता, व्यक्तिगत सुरक्षता ही सर्वात महत्वाची आहे. आणि अपघातामध्ये एटी पर्सेंट नव्वद टक्के अपघात हे मानवी चुकामुळे होतात. कशामुळे होतात? तांत्रिक चुका आणि रस्त्याचं हे प्रमाण यासाठी राज्य शासन, बाकी संबंधित प्रशासन खूप प्रयत्न करतायत, त्याचे मिनिमाइज तांत्रिक चुकीमुळे होतात. तुम्हाला आठवत असेल महाडमध्ये आपली दुर्घटना झाली होती, एस टी गेली होती नदीमध्ये, ते अचानक झालेला अपघात होता, त्यामुळे याच्यात हे नव्हतं, त्यातही बरेच हे झाले, पण त्यात हे झाल्यानंतर तो सडन ऑल ऑफ सडन झालेला किंवा कधी कधी ब्रेक फेल. आता काल आपण ते मानेचं पुण्याची एक घटना माहिती आहे आपल्या एस टीची, आता काल परवा मुंबईमध्ये झाली, इलेक्ट्रिक बस चालवताना त्यानं, काय नाव त्याचं, शिंदे, शिंदे का कोणीतरी चालक होता आपला परवा, खाजगी नाही आपल्या बेस्ट वाहतुकीची बस होती, एस टी महामंडळाचं नाही आहे.
बेस्ट बेस्ट वाहतूक.
आपल्या एस टीच्या अशा मेजर चुका झालेल्या नाही आहे आणि होऊ नये त्यासाठी आपण खूप काळजी घेतो की एवढ्या वाईट प्रमाणात एस टी चालू असताना अपघाताचे प्रमाण बाकी वाहनाच्या तुलनेनं कमी आहे. याचं कारण की आपण काळजी.
कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावर आहे ह्या दृष्टिकोनातून तुम्ही प्रत्येकजण काम करता, म्हणून उमरखेड आगाराला भरभराटीचे दिवस. तुमच्या पाठीशी तुमचं कुटुंब भक्कम आहे, त्या कुटुंबासाठी तुम्ही सुरक्षिततेच्या अनुषंगाने विचार करता, म्हणून ही एस टी ही माऊली रोज सुरक्षित प्रवास करून आपल्यापर्यंत सुखरूप पोहोचते. याचं श्रेय त्या चालक आणि वाहकांनाच जातं. तिसरा महत्त्वाचा दुवा आहे आपल्या आपल्या म्हणा महाराष्ट्रात म्हणा, खरं तर चालक, वाहक आणि यांत्रिक हे महामंडळाच्या आर्थिक उत्पन्नाचे स्रोत आहेत. मी असो नसो, A T S A T A W S असो की नसो, थांबत नाही एस टी. आपण मागचा अनुभव घेतलेला आहे, सरांनी ज्यांचं नाव घेतलं उद्गारांनी, त्यांच्या काळात आपण अनुभव घेतलेला आहे की हे तीन चाकं किती महत्त्वाचे आहेत, चालक, वाहक आणि यांत्रिक. हे तिघं जेव्हा नसतात तेव्हा ती एस टी पूर्ण थांबते. त्यामुळे तुम्ही या महामंडळाच्या उत्पन्नाच्या आर्थिक स्रोत आहात. आणि आज हे उमरखेड आगार महाराष्ट्रात सप्टेंबरमध्ये एक गुणांक असतात शंभर, त्या गुणांकामध्ये आपल्याला सप्टेंबरमध्ये अकरावा नंबर होता ऑल महाराष्ट्रामध्ये. त्यासाठीच टाळ्या वाजवा. खरं तर सुरक्षित सप्ताहाच्या अनुषंगाने महत्त्वाचे जे परिपत्रक.
यावेळी वाहक चालक आणि यांत्रिक हे कर्मचारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.